कुंभ राशीं डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात दोन धक्कादायक घटना घडणार. प्रिय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासमोर एक अशी माहिती घेऊन आले आहे जी ऐकून तुम्हाला खरंच मोठा धक्का बसेल. कुंभ राशींच्या माझ्या प्रिय व्यक्तींसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीसचा शेवटचा पंधरवडा म्हणजे वीस ते एकतीस डिसेंबरपर्यंतचा काळ अतिशय महत्त्वाचा, अत्यंत रहस्यमय आणि अविस्मरणीय असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या बारा दिवसात तुमच्या आयुष्यात दोन मोठ्या धक्कादायक घटना घडण्याची शक्यता आहे. धक्कादायक घटना म्हणजे वाईटच असं नाही, काही धक्के इतके मोठे असतात की तुमचे आयुष्य क्षणात बदलून टाकतात. एक घटना तुमच्या विचारांना नवी दिशा देईल, तर दुसरी घटना तुमच्या नात्यांच्या आणि भावनांच्या जगात मोठी उलथापालथ घडवून आणेल. जर खूप दिवसांपासून तुमच्या समस्याचे मूळ शोधत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी एक मोठं संकेत आहे. माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवून आणि या बदलांना सामोरे जाण्यासाठी तुमच्या मनात सकारात्मकता निर्माण करण्यासाठी मी तुम्हाला एक विनंती करते. या रहस्यमय संदेशाचा स्वीकार म्हणून आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा. तुम्हाला काय वाटते, या दोन धक्कादायक घटना तुमच्यासाठी कोणत्या असतील हे जाणून घेण्यासाठी खालील हाईप्स या बटनावर क्लिक करा. चला तर मग जाणून घेऊया बारा दिवसांच्या रहस्याबद्दल. कुंभ राशींच्या समस्या, आंतरिक द्वंद्व. कुंभ राशींच्या माझ्या प्रिय व्यक्तींनो, मी तुमच्या भावना समजू शकते. तुमचा स्वभाव दूरदृष्टीचा आणि समाजहिताचा आहे. तुमच्या स्वभावामुळे तुमच्या गेल्या काळात खूप मानसिक त्रास सहन करावा लागला. तुमच्यापैकी अनेकांनी मला सांगितले की ताई, आम्हीही जगाचा विचार करतो, पण आमचेच लोक आम्हाला समजू शकत नाहीत. ही नात्यातील आणि विचारांमधील पोकळी तुम्हाला खूप छळते. अनेकदा तुम्ही खूप एकटे पडला, कारण तुमचे विचार इतरांपेक्षा खूप पुढे असतात. तुम्ही सध्या निर्णय घेण्याच्या द्विधा मनस्थितीत असाल. कोणते पाऊल टाकावे, कोणावर विश्वास ठेवावा हे तुम्हाला समजत नसेल. तुमच्या मनात अनेक कल्पनांचे आणि स्वप्नांचे वादळ आहे, पण त्यांना मूर्त रूप कसे द्यावे याचा मार्ग दिसत नसेल. या सगळ्यामुळे तुमच्या मनात सततची चिंता आणि अस्वस्थता आहे. अनेकांना झोप येण्याचा न येण्याचा त्रास किंवा अचानक निराशेची भावना येत असेल. तुमच्या या सगळ्या वेदनांवर आता ही दोन धक्के एक मोठा आणि एक निर्णायक उपाय घेऊन येणार आहे. हे धक्के तुम्हाला तुमच्या सध्याच्या त्रासातून बाहेर पडण्याची शक्ती देतील. मला माहीत आहे तुम्ही खूप मजबूत आहात, पण आता तुम्हाला योग्य दिशा मिळणे आवश्यक आहे. ग्रहांमधील मोठे बदल, रहस्याचे उद्घाटन. या बारा दिवसात हे धक्के का बसणार आहेत हे समजून घेण्यासाठी आपल्याला ग्रह ताऱ्यांमधील बदलांकडे लक्ष द्यावे लागेल. कुंभ राशीचा स्वामी शनी आहे. या राशीवर गुरुचा प्रभाव खूप महत्त्वाचा असतो. वीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान शनी आपल्या मूळ त्रिकोणातून एका अत्यंत महत्त्वाच्या स्थानातून भ्रमण करत आहे. शनी हा कर्म, न्याय आणि शिस्त याचा कारक आहे. त्याचे हे स्थान अचानक आणि मोठे बदल घडवून आणते. याच काळात मंगळ ग्रह, जो ऊर्जा आणि कृतीचा कारक आहे, तोही अत्यंत महत्त्वाचा आणि निर्णायक स्थितीत येणार आहे. शनी आणि मंगळ यांच्यात होणारा हा अशुभ प्रभाव तुमच्यासाठी दोन मोठे धक्के घेऊन येणार आहे. पहिला धक्का हा शनीमुळे असेल, जो तुम्हाला तुमच्या भूतकाळातील निर्णयांचा परिणाम दाखल करेल आणि दुसरा तुमच्या विचारांमध्ये एक मोठे परिवर्तन घडण्यास भाग पाडेल. दुसरा धक्का हा मंगळाच्या प्रभावामुळे असेल, जो तुमच्या नात्यांमध्ये आणि भावनात्मक जगात त्वरित आणि निर्णायक कृती घडवणारे हा काळ असा असेल.
की तुमच्या समोरचे सत्य अगदी स्पष्टपणे उभे राहील. हे बदल खूप मोठे आणि मूलभूत स्वरूपाचे असणार आहे. पहिला धक्का, विचारांची क्रांती आणि वैयक्तिक ओळख. पहिला धक्का जो तुमच्या मानसिक आणि वैचारिक जगात घडेल तो तुम्हाला मोठ्या आत्मपरीक्षणासाठी भाग पाडेल. तुम्ही इतरांसाठी काय केले आणि तुम्हाला काय मिळाले यावर तुमचा मोठा संघर्ष चालू असेल. तुमचा सद्भाव आणि अवजारे याचा फायदा अनेक लोकांनी घेतला असेल, ज्यामुळे तुम्हाला नैराश्य आणि पश्चातापाची भावना येत असेल. तुमच्या मनात अनेक गैरसमज आणि अपूर्व इच्छा घर करून राहिली असतील. हा धक्का तुम्हाला तुमच्या स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव करून देईल. तुम्हाला अचानक हे कळेल की तुम्ही तुमच्या जीवनातील नियंत्रण दुसऱ्यांच्या हातात दिले होते. यंदा ते एकोणतीस डिसेंबरपर्यंत काही अचानक घटना घडतील, ज्यामुळे तुम्हाला हे समजेल की तुम्ही ज्या व्यक्तीवर किंवा विचारांवर विश्वास ठेवला होता ते तसे नव्हते. हा धक्का तुम्हाला सत्याचा सामना करायला शिकवेल. ही घटना तुम्हाला तुमच्या मूळ समस्यांची जाणीव करून देईल. यामुळे तुम्हाला थोडा आघात होईल, पण हा आघात तुम्हाला तुमच्या आत्म्याला शुद्ध करणारा असेल. या धक्क्यानंतर तुम्हाला तुमच्या विचारांना नवी दिशा मिळेल. त्यामुळे तुम्ही आत्मविश्वासाने आणि निर्ढळपणे जगात हा धक्का तुम्हाला मोकळा श्वास घेण्यास मदत करेल. दुसरा धक्का, नात्यातील निर्णायक वळण आणि भावनात्मक शुद्धीकरण. दुसरा धक्का हा तुमच्या जवळच्या नात्याशी संबंधित असेल आणि तो तुमच्या भावनात्मक जगाला हादरवून सोडेल. कुंभ राशींचे लोक नाते जपतात, पण अनेकदा त्यांना गैरसमज आणि फसवणूक अनुभवावा लागतो. तुमचे जवळचे संबंध, मग ते कुटुंबात असो, मित्रांचे असो किंवा प्रेमसंबंध असो, तुम्हाला खूप अस्थिरता देत असतील. कोणासोबतचे नाते तोडावे, कोणाला माफ करावे याबद्दल तुम्ही खूप भावनात्मक दंडवत असाल. वीस ते एकतीस डिसेंबर या काळात तुम्हाला तुमच्या नात्यांमध्ये एक अचानक आणि निर्णायक घटना घडेल. ही घटना इतकी मोठी असेल की तुम्ही एका क्षणात मोठा निर्णय घ्याल. उदाहरणार्थ, काही संबंधामधील अस्पष्टता दूर होईल आणि तुम्ही निर्णायक भूमिका घ्याल. जे लोक तुमच्या जीवनात नकारात्मक ऊर्जा आणत आहेत ते आपोआप दूर होतील. तुम्हाला ज्यांना दूर करावे लागेल. ही घटना तुम्हाला दुखवेल, पण याच डोक्यामुळे तुमच्या जीवनात नव्या आणि शुद्ध नात्यांसाठी जागा निर्माण होईल. हा धक्का तुम्हाला हे एवढे शिकवेल की स्वतःच्या भावनांचा आदर करणे किती महत्त्वाचे आहे. या धक्क्यानंतर तुमच्या मनात शांती आणि स्पष्टता येईल, जी तुम्हाला खूप दिवसानंतर हवी होती. या धक्क्यामुळे तुमचे भावनिक शुद्धीकरण होईल. ज्योतिषीय उपाय आणि आध्यात्मिक तयारी. माझ्या प्रिय कुंभराशींच्या व्यक्तींनो, हे धक्के जरी धक्कादायक असले तरी ते तुम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेणारे आहेत. या बदलांना सामोरे जाण्यासाठी तुमच्यासाठी काही ज्योतिषीय आणि आत्मिक तयारी करणे खूप महत्त्वाचे आहे. शनिदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी बारा दिवसांमध्ये तुम्ही हनुमान चालिसा किंवा शनी स्तोत्राचे पठण करावे. यामुळे शनीचा नकारात्मक प्रभाव कमी होतो आणि तुम्हाला निर्णय घेण्याची शक्ती मिळेल. मंगळ ग्रहाचा सकारात्मक प्रभाव मिळवण्यासाठी तुम्ही गरजू लोकांना मदत करावी. कोणत्याही प्रकारची सेवावृत्ती तुम्हाला या काळात खूप मदत करेल. दररोज सकाळी मेडिटेशन करा. यामुळे तुमच्या मनात येणारे अनेक विचार आणि चिंता शांत होईल आणि तुम्हाला स्वओळख मिळेल. या काळात शक्य असल्यास चांदीच्या भांड्यात पाणी प्यावे. यामुळे मानसिक शांतता प्राप्त होते. हे उपाय तुम्हाला या धक्कादायक घटनांना एका सकारात्मक बदलाच्या संधीत रूपांतरित करण्यास मदत करतील. हा संदेश माझ्या प्रत्येक कुंभ राशींच्या व्यक्तीपर्यंत पोहोचायला हवा, ज्यांना सध्या आधाराची आणि स्पष्टतेची गरज आहे. तुमच्यापैकी अनेक जण सध्या अज्ञात भीतीने त्रस्त असाल, तर हा व्हिडिओ तुम्हाला मार्गदर्शक वाटला असेल ही माझी तळमळीची इच्छा आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.